सो हे गाईज, बरेच दिवस गणपती बाप्पा घरी होते आणि त्याच्या आधी पण श्रावण महिना, तर त्यामुळे नॉनव्हेज बनत नव्हतं घरामध्ये. तर आज मच्छी पार्टी करण्याचा प्लॅन केला, त्यामुळे सरळच जॉबवरून सुटून मच्छी मार्केटला गेले. त्यामुळेच आज तुमच्यासमोर येत नाही आहे मी, पण लास्टला थोडाफार माझा फेस तुम्हाला दिसेल. तर इथे कशा पद्धतीने मच्छी मार्केट चालतं त्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे दाखवण्याचा आणि घरी जाऊन मच्छीची तुम्हाला मी रेसिपी शेअर करेल. आणि आवाजासाठी थोडीशी माफी मागते, कारण की तब्येत थोडी डाऊन आहे परत, तर आवाज तुम्हाला एवढा क्लिअर येणार नाही, सो थोडंसं समजून घ्या.
सुरमई आणि कोळंबी.
सो गाईज, तर आता इथे मी आहे ना सुरमई मॅरिनेट करणार आहे. तर याच्यामध्ये मी हळद, लिंबू म्हणजे लिंबूचा रस आणि मीठ टाकणार आहे थोडंसं, आणि बाकी फ्रायसाठी लागणारं ते परत पुढे दाखवते. आणि इथे कोळंबी आहे, तर आज कोळंबी खूप छान आणि मोठी अशी भेटली आहे, तुम्ही बघू शकता. तर एवढी काय आपण राईसमध्ये टाकणार नाही, कोळंबी भात पण बनवणार आहे, त्यामुळे फ्राय करायला अर्धी कोळंबी घेणार आहे मी ह्यातली काढून. तर चला आता मॅरिनेशन करू. हळद टाक. अशा पद्धतीने छान असं हळद आणि मीठ लावून ह्याला मॅरिनेट करायचंय. चवीप्रमाणे मीठ. आपण जे बाहेरचं कोटिंग वापरणार रवा फ्रायसाठी रव्याचं, तर त्यात पण मीठ असणार आहे. सो इथे मीठ थोडंसं जे म्हणजे हातचं राखूनच टाकायचं आहे. आणि लिंबाचा रस अशा पद्धतीने छान लिंबू पिळायचे. ह्याने काय होतं ना की एक टँगीनेस येतो फिशला, छान लागतात. चिंच पण वापरली तरी चालते, पण आम्ही शक्यतो लिंबूच वापरतो. तर लिंबू पण छान वाटतं आणि छान आहे सुरमई, पण जशी अलिबागला भेटते एवढी फ्रेश तर नक्कीच नाही आहे. त्यातले त्यात बरी आहे. मी एक छोट्या साईजची सुरमई आणलेली. असं दोन्ही साईडने छान लावून घ्यायचे. एक थोडीशी तुटली काही, त्यांनी असं प्रॉपर हे नाही केलं कापताना, त्यांच्याकडनं तुटली गेली. लिंबू नाही टाकलं याच्यावर, नाही. आणि त्याच्यामध्ये इथे सवाईचा फिश मसाला टाकतोय, चवीसाठी छान लागतोय टेस्ट मस्त. अच्छा, थोडंच राहिलं. इथे घरचा लाल मसाला घ्यायचा आहे.
आम्हाला स्पायसी लागतं म्हणून आम्ही थोडा जास्त घेतला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आणि हळद ऑलरेडी आपण इकडे थोडी जास्त वापरली आहे, त्यामुळे आता इथे घ्यायची गरज नाही. थोडंसं मीठ पण आपण आधी टाकलेलं आहे रव्याच्या पुरता अंदाजाने घ्यायचं. आणि मच्छीला मीठ थोडंसं नॉर्मल जास्त असेल तर टेस्ट थोडी चांगली लागते असं मला वाटतं. तर हे सगळं मिक्स करायचं आहे ना, आता मच्छी मॅरिनेट करायचं. अशा पद्धतीने सगळं छान मिक्स करून घ्यायचं. एवढे सिम्पल वेनेच बनवतो आम्ही, जास्त नाही ते आलं लसूण वगैरे ते तसं आम्हाला नाही आवडत, आम्ही असंच बनवतो, पण टेस्ट अप्रतिम लागते. तर नक्की ट्राय करू शकता तुम्ही माझ्या पद्धतीने. इथे गॅस ऑन आहे, इकडे तवा ठेवलाय काळा, हा आमचा मच्छीचा तवा आहे म्हणून काळा झालाय तो, सो इग्नोर करा. पण अशाच तव्यामध्ये मच्छी चांगले फ्राय निघतात, नाही तर तव्याला चिकटतात. एकतर नॉनस्टिक घ्या किंवा असा काळा झालेला घ्या. आणि इथे अशा पद्धतीने वन बाय वन एक एक मच्छीला छान असं डीप करायचं आहे मसाल्यामध्ये आणि मॅरिनेट करून साईडला ठेवायचं आहे. पूर्ण कोट करून घ्यायचे सालीच्या पण साईडने. टाकते आणि मच्छी रेडी आपले तेलामध्ये पोहण्यासाठी. <laughs> तो असे थोडेसे छान असे फ्राय झाले ना एक 2 मिनिट का मग वरनं झाकण टाकायचं त्याच्या अशा पद्धतीने, आणि वाफेवरती मस्त असं त्याला कुक करून घ्यायचं. चल चल शूट करतानाच स्ट्रगल. थोड्या वेळानंतर छान अशी उलटून घ्यायची आहे आणि बऱ्यापैकी सुरमई आली आहे, इथे एवढी आली आहे आणि प्लस इकडे एवढी फ्राय करायची पेंडिंग आहे अजून. हलक्या हाताने असे पीस छान पलटून घ्यायचे, जास्त हलवायचे नाही, नाहीतर सुटले जातात. याची काळजी घ्यायची. आता मी शूट करते म्हणून माझ्या सिस्टरला कामाला लावलंय, नाहीतर तुम्ही म्हणाल तू काहीच करत नाही. पण दोन दोन हाताने, मला एक हाताने शूट करून सेकंड हाताने काम करणं नाही आवडत. पण बनवण्याची रेसिपी आमची दोघींची मिळून असते. सो इथे बघू शकता डिलिशियस मच्छी आपले छान कुक होत आहे.
मग काय गार त्याला हे करणार का काही कमी कर बस. करू सध्या. इकडे मसाले वाटणाची तयारी चालू आहे, कारण की इथे बनणार आहे कोळंबी भात. तो बनवणार आहे सिस्टर, मी नाही. थोडं तेल टाकायला लागलं ह्याला. कसे फुगलेत बघू शकता कोळंबी. खूप छान कोळंबी भेटले, असे एकदम मोठे मोठे पीस आहे. कोळंबी लगेच कुक होतात, थोडा वेळच त्यांना झाकून ठेवायला लागतं. तर एकदा झाकण हे केलं तर दुसऱ्या साईडने आपण परत एकदा झाकण ठेवून छान असं फ्राय करून घेऊ. सो इथे फायनल लुक बघू शकता तुम्ही, मस्त छान अशी फ्राय झाली कोळंबी. सो आता आम्ही ना मच्छी फ्राय बनवलं आणि पाठीमागे ह्याची राईस बनवायची लगबग चालू आहे. हे काय कोणता राईस बनवणार आहे तर ऑब्विसली जे कोळंबी आणली त्याचा. छान अशा कोळंबी भेटल्या, तुम्ही बघितल्यात. आणि आता मी आणि गणशू इथे टेस्ट करतो मस्त कसं झालंय आणि रिव्ह्यू सांगतो तुम्हाला. असं आम्ही आता ट्राय करतो कसे झालेत मच्छी आणि तुम्हाला रिव्ह्यू सांगतो. खा गणशू. मला तर फोडणीने सर्दी झाली आहे, माझा नेहमीचा प्रॉब्लेम आहे. कोणाकोणाला असं होतं फोडणी दिलं की सर्दी होते. मस्त बर्फी, समुद्रातली बर्फी.